नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक 4 सप्टेंबर 2024 चे चेन्नई आणि पुणे येथील मित्रांनो कांदा बाजार भाव. तसेच मित्रांनो, आपण काल बघणार आहोत की काल कांदा बाजार भावात आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळाली. मात्र ही तेजी मित्रांनो अल्प काळासाठी टिकली आणि फक्त सकाळच्या सत्रातच आपल्याला कांदा बाजार भावात तेजी ही पाहायला मिळाली आणि दुपारच्या सत्रात मित्रांनो नाशिक भागात कांदा बाजार भाव पुन्हा 400 ते 500 रुपयांनी पडले. तर मित्रांनो, यामागील कारण काय हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहूया आजचे चेन्नई आणि पुणे येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो चेन्नईला पुन्हा कांदा बाजार भावात आपल्याला चांगली तेजी ही पाहायला मिळाली आहे. आज मित्रांनो चेन्नईला जी कांद्याची आवक आहे ही घटलेली आहे. आज चेन्नईला एकूण 40 गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये 35 गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या आणि फक्त 5 गाड्या ह्या नवीन कांद्याच्या मित्रांनो दाखल झालेल्या आहेत. आज चेन्नईला जो फुल बिग साईज कांदा आहे हा 5400 ते 5600 रुपये एवढा विक्रमी दर आज चेन्नईला मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो जो मुक्कल कांदा आहे हा 5200 ते 5400 आणि जो मीडियम कांदा आहे हा 5000 ते 5200 रुपयापर्यंत आज चेन्नईला गेलेला आहे. म्हणजे कालच्या तुलनेत चेन्नईच्या कांदा बाजार भावात मित्रांनो सुमारे 400 रुपयांची तेजी ही आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो 2-3 दिवसापूर्वी चेन्नईला सुमारे 20 गाड्या, 25 गाड्या, 30 गाड्यापर्यंत नवीन माल हा दाखल झाला, पण आज फक्त 5 गाड्या हा नवीन माल चेन्नईला आंध्र प्रदेशचा दाखल झालेला आहे. कारण मित्रांनो आंध्र प्रदेशला पावसामुळे मोठा फटका बसलेला आहे आणि तेथील कांदा माल हा डॅमेज झालेला आहे. म्हणून आज चेन्नईला नवीन कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात घटली आणि परिणामी कांदा बाजार भावाने मित्रांनो आज चेन्नईला 5500चा टप्पा हा पार केलेला आहे. यानंतर मित्रांनो पुणे येथील सध्या मित्रांनो सध्याच्या आलेल्या माहितीनुसार पुण्याला मित्रांनो 90 गाड्या ही कांद्याची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये जो मित्रांनो 1 नंबर VIP माल आहे हा 4400 रुपये आणि जो त्याच्या खालचा मित्रांनो जो VIP माल आहे हा 4300 रुपये, जो 2 नंबरचा VIP माल आहे हा 4200 रुपये आणि जो ॲव्हरेज कांदा आहे हा 4100, मीडियम कांदा हा 4000 रुपये, तर जो गोल्टा गोल्टी कांदा आहे मित्रांनो हा 3500 ते 3800 रुपयापर्यंत आज पुणे गोलटेकडी येथे गेलेला आहे. आज मित्रांनो पुणे गोलटेकडीला जी आवक आहे ही आवक वाढली आणि परिणामी आपल्याला कांदा बाजार भाव 200 रुपयांची घट ही दिसत आहे. <clears throat> तर मित्रांनो हे होते पुणे आणि चेन्नई येथील कांदा बाजार भाव. आज आपल्याला चेन्नईला कांदा बाजार भावात प्रचंड तेजी ही पाहायला मिळत आहे आणि मित्रांनो त्याचे कारण आहे आवक. आवक जर कंट्रोलमध्ये राहिली तर कांदा बाजार भाव यापेक्षा मित्रांनो वाढण्याची शक्यता आहे. आणि काल नेमकं दुपारच्या सत्रात नाशिक जिल्ह्यातल्या कांदा बाजार समितीमध्ये मित्रांनो तेच झालं. नाशिकला काल मित्रांनो लासलगावला निफाडला कांदा बाजार भाव सकाळच्या सत्रात 4700 रुपयापर्यंत गेले.
मात्र जसे मित्रांनो हे कांदा बाजार भाव लोकांना माहीत पडले, शेतकऱ्यांना माहीत पडले, तसंच मित्रांनो शेतकऱ्यांनी दुपारच्या सत्रात आपला मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीमध्ये आणायला सुरुवात केली आणि त्यामुळे मित्रांनो कांदा बाजार भावात आपल्याला मोठी घसरण ही दुपारच्या सत्रात पाहायला मिळाली. कारण मित्रांनो आवकी वाढमुळे हा कांदा बाजार भाव पडला. तसेच मित्रांनो कोपरगावला पण दुपारच्या सत्रात कांदा बाजार भाव पडल्याची माहिती येत आहे. आणि अशा बऱ्याचशा कांदा बाजार समित्या आहेत की ज्यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला कांदा बाजार भावात चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळाली. मात्र दुपारच्या सत्रात मित्रांनो कांदा बाजार भाव हे पडले. म्हणून मित्रांनो अशा चुका टाळा. कांदा बाजार भाव वाढले तर हे वाढतच राहतील, पण कांदा बाजार भाव वाढण्यामागचं कारण लक्षात घ्या आणि कारण होतं बाजारातली कमी झालेली आवक. आणि आवक जर मित्रांनो कमी झाली असेल तर ती कमी आवक टिकून ठेवण्याचं काम हे आपलं आहे. म्हणून मित्रांनो एकाच वेळा कांदा बाजार समितीत गर्दी करू नका. गर्दी जर केली तर याचा फटका शेतकऱ्यांनाच बसेल आणि कांदा बाजार भाव पडतील. म्हणून थोड्या थोड्या अंतराने मित्रांनो आपला कांदा हा विकत राहा. मित्रांनो प्रत्येक भागात आणि प्रत्येक भावाच्या टप्प्यात आपल्याकडे कांदा हा शिल्लक असला पाहिजे. हेच नियोजन करून आपल्याला कांदा हा विकायचा आहे. आणि जर असंच केलं तर कांदा बाजार भाव आपल्याला विक्रमी दराने विकता येतील. नाहीतर मित्रांनो काल दुपारसारखं जर शेतकऱ्यांनी केलं तर कांदा बाजार भाव एका दिवसात चढतील आणि 3 घंट्यात उतरतील. म्हणून बरेचसे शेतकरी असं म्हणत आहेत की काल फक्त कांदा बाजार भावात तेजी आपल्याला फक्त 3 तासापुरती, 2 तासापुरती पाहायला मिळाली. म्हणून मित्रांनो अशा चुका टाळा. आणि नक्की जर मित्रांनो कांद्याची जर आवक नियंत्रित झाली, आज जशी मित्रांनो चेन्नईला फक्त 40 गाड्या कांद्याच्या दाखल झाल्या आणि चेन्नईला कांदा बाजार भावाने 5,500 टप्पा गाठला. असंच जर मित्रांनो चालत राहिलं तर कांदा बाजार भावात आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.